ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शनिवार 20 जुलै रोजी चांगू काना ठाकूर कॉलेज सिकेटी नवीन पनवेल तर्फे आणि ग्रुप ग्रामपंचायत दुन्द्रेच्या माध्यमातून परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सिकेटी कॉलेजमधील विद्यार्थ्यांना दुंद्रे ग्रामपंचायतकडून परिसरात लावण्यासाठी झाडे देण्यात आली. ग्रामपंचायतचे थेट सरपंच सुभाष भोपी यांच्या उपस्थितीत ही झाडे लावण्यात आली. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य विश्वास पुंडलिक पाटील, शांताराम चौधरी, महेश पाटील, प्रलय भोपी, माजी सरपंच भारत भोपी, ग्रामसेवक बाळासाहेब सरडे, कैलास भोपी, रिडघर पोलीस पाटील दीपक पाटील, साळुंके सर, ग्रामपंचायत कर्मचारी परेश उलवेकर, योगेश गायकर आदींसह सिकेटी कॉलेज ग्रुप उपस्थित होता.
काही इजाबाधा होऊ नये ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे, कारण मुलं बरीच आहेत, सर थोडे आहेत, त्या मुलं तेवढ्यांना हाताळणं हे जरा मुश्किल आहे. त्यासाठी आमचे पंचायतीचे सुद्धा दोन कर्मचारी आम्ही तुमच्या पाठी देत आहेत. वावरी पिकावा जी आम्ही देतोय ती तुम्ही व्यवस्थित त्याचा वापर करा. आणि आमची सुद्धा मोठी झाडं आहेत, तुमची झाडं छोटी आहेत, आमची मोठी आहेत, ती लावा पहिले, मागावून तुमची राहिलेली लावा. एवढे बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब, आपण.